तुमचा मनसेवरती फार राग दिसतो मला, मनसे या पक्षाबाबत. तुम्ही बऱ्याचदा राज ठाकरेंना, तुम्ही शिवसेनेसोबत जायला तयार होता, पण मनसेचा विषय निघाला की तुम्ही म्हणतात की नाही मनसेने काय फायदा होणार नाही, किंवा कधी त्यांना कोणी भेटायला गेले घरी की तुम्ही त्यालाही विरोध करतात.
नाही नाही, माझं असं काही भेटायला काय माझा विरोध असण्याचं कारण अजिबात नाही आहे. राज ठाकरे हे महाराष्ट्रातले अत्यंत नामवंत नेते आहेत, चांगले स्पीकर आहेत, त्यांच्या सभांचा इव्हेंट मॅनेजमेंट अत्यंत चांगला असतो, पण त्यांच्या भूमिका सारख्या बदलणाऱ्या आहेत. म्हणजे ते बाळासाहेबांच्यापासून, बाळासाहेब ठाकरे साहेबांपासून वेगळे झाल्यानंतर त्यांनी झेंडा बनवला, त्यामध्ये निळा रंग होता, हिरवा रंग होता, भगवा रंग होता. नंतर पुन्हा आता त्यांनी झेंडा बदललेला आहे आणि भूमिका सारख्या बदलल्यामुळं तेवढा फायदा होत नाही आहे. त्यामुळं राज ठाकरे स्ट्रॉंग नेते आहेतच आहेत, पण त्यांना तेवढी मतं मिळत नाही, ती गोष्ट खरी आहे. आता त्यांचा एकही आमदार नाही आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. पूर्वी एक तरी आमदार असायचा, पण आता आमदारही त्यांचा नाही आहे. त्यामुळं त्यांचं काय माझे व्यक्तिगत काय माझी दुश्मनी असं अजिबात नाही आहे. राज ठाकरे हे आम्ही एका स्टेजवर पंतप्रधानांच्या शिवाजी पार्कला होतोय आम्ही एकत्र. त्यांच्या मुलाच्या लग्नाला मी गेलो होतो, त्यांचा मला फोन आला होता. कधी कधी एखादा असा विषय असेल तर त्यांचा मला फोन येतोय कधी एखादा. त्यामुळे अशी काय व्यक्तिगत दुश्मनी अजिबात नाही. फक्त त्यांच्या भूमिका ज्या आहेत त्या उत्तर भारतीयांना विरोध, मराठी पाट्या लावल्या पाहिजे तिथंपर्यंत ठीक आहे, पण मराठी बोललंच पाहिजे असा आग्रह धरणं हे योग्य नाही आहे. इथं राहिलेल्या माणसांनी मराठी बोललं पाहिजे, पण एखाद्याला येत नसेल तर तू मराठी बोल म्हणून दादागिरी करणं हे योग्य नाही आहे. उलट मुंबईची इमेज खराब करण्यासारखं आहे.
हम्म.
आणि आता त्यांनी स्टँड घेतलेला आहे की बँकांमध्ये मग मराठी, आता बँकांमध्ये मराठी झालं तर बँका बंद करतील बँकवाले.
हम्म.
त्यामुळं या अशा पद्धतीची भूमिका घेतल्यानंतर सरकारने बघायची भूमिका घेऊ नये. ठीक आहे, म्हणजे कोणाची भूमिका चुकीची असेल किंवा चुकीची असेल की बरोबर असेल, पण दादागिरी करून असं काहीतरी करणं योग्य नाही आहे.
हम्म.
जाऊन बँकेमध्ये दादागिरी करायची, तू मराठी बोललंच पाहिजे, एखाद्या मराठी त्यांनी शिकलं पाहिजे खरी आहे. मराठीवर आमचंही प्रेम आहे, आम्ही मराठी भाषिक आहोत. पण मुंबई ही अशी आहे की आपली आर्थिक राजधानी आहे. इथं सर्व बहुसंख्याक बहुभाषेचे लोक, सगळ्या जाती धर्माचे लोक इथं राहतात. त्यामुळं कधी मग मशिदीचे भोंगे काढा असं अशी भूमिका घ्यायची, तर अशा भूमिकांना आपला विरोध आहे. आपलं म्हणणं असं आहे की आपण आपला पक्ष चालवला पाहिजे, वाढवला पाहिजे, माणसं निवडून आणली पाहिजेत.
पण माझं मत असं आहे की लोकसभेमध्ये राज ठाकरे आमच्यासोबत होते, पण काय आम्हाला काय फायदा तेवढा झाला नाही आहे. आणि विधानसभेमध्ये ते नसताना आपल्या एवढ्या जागा निवडून आल्या, त्यामुळं त्यांचं काय व्यक्तिगत माझी दुश्मनी अजिबात नाही आहे.
हम्म. हम्म.
ते चांगले गुड प्लॅनर आहे. ते सभा त्यांच्या मोठमोठ्या होतात, पण मतं मिळत नाही. बाळासाहेबांना त्यावेळेला वाटायचं माझ्या सभा एवढ्या मोठ्या होतात आणि मतं काय मिळत नाहीत.
हम्म.
पण आता उद्धव ठाकरेंनी मात्र मतं मिळवणारी पार्टी बनवलेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांना मतं मिळालेली आहेत.
हम्म.
त्यांनी मागच्या वेळेला जागा स्वबळावर दोन हजार चौदाला लढले, त्यांनी चोपन्न जागा निवडून आणल्या होत्या.
हम्म.
आता काल आम्ही एकत्र लढलो एकोणीसला, तर छप्पन जागा त्यांच्या निवडून आल्या होत्या. आणि आता चोवीसमध्ये ते आमच्यापासून वेगळे झाले, लढले, वीस जागा निवडून आल्या. पण ठीक आहे, त्यांनी बाळासाहेबांचे जे खरे वारसदार म्हणून त्यांनी आपलं नाव पुढे आणलेलं आहे.